आईला पहाटेच गाडीत बसवून मी घरी परतले आणि सरळ झोपी गेले. प्राजक्ता? कोणीतरी दार खडखडवीत होते. माझी झोप मोडली. मी अंथरुणातून उठले आणि घड्याळात पाहिले. बापरे, घड्याळात चक्क नऊ वाजले होते. मी दरवाजा उघडला. दरवाजात चैतन्य उभा होता. झोप झाली? त्याने आत येत विचारले. त्याचे स्नान बहुधा झाले असावे. तो चांगला ताजातवाना दिसत होता. त्याला मिठीत घ्यावे आणि आवेगाने त्याचे चुंबन घ्यावे असा क्षणभर मला मोह झाला. पण तो मोह मी आवरला आणि प्रश्नार्थक नजरेने त्याच्याकडे पाहिले. चहा हवा होता? त्याचा स्वर अपराधी होता. मी काहीच बोलले नाही. सरळ जिना उतरू लागले. जिना उतरताना उतर उतरता उतरता मी हळूच डोळे डोळ्याच्या कोपऱ्यातून त्याच्याकडे पाहिले. त्याचा चेहरा पडला होता. मी स्वतःशीच हसले. मी बहुधा चहा करणार नाही अशी त्याची कल्पना करून घेतली असावी. जिना उतरून मी किचनकडे वळले तेव्हा त्याचा चेहरा उजळला. त्याच्यासाठी चहा बनविताना मला मनस्वी आनंद झाला होता. आपल्या आवडत्या माणसाला खाऊ घालण्यात स्त्रीला एक वेगळाच आनंद होतो ही गोष्ट खरी. मी चहा बनवीत होते तेव्हा तो डायनिंग टेबलजवळ बसला होता. अनिमिष नेत्रांनी माझ्याकडे पाहत होता. चहा गाळून मी कप त्याच्या पुढे ठेवला. त्याने चहाचा घोट घेतला. त्याच्या चेहऱ्यावर असीम समाधान तरळत होते. तब्बल एक वर्षाने मी तुझ्या हातचा चहा पितो आहे, तो प्रसन्न स्वरात म्हणाला. मद्रासमध्ये मला कधीच असा चहा मिळाला नव्हता. तिथे मी कॉफीच पित होतो. मी काहीच बोलले नाही. तू काही बोलत नाहीस प्राजू? त्याने विचारले. मी चहाचे घुटके घेत राहिले. चहा पिता पिता मी स्वतःशीच विचार करीत होते. त्याच्याविषयी आपल्या मनात अद्यापही तितकेच प्रेम आहे हे माझ्या लक्षात आले होते. माझं काही चुकत तर नाही ना, ही शंका मात्र माझं मन कुरतडीत होती. अजूनही मी त्याच्याबरोबर संसार करू शकत होते. त्याच्याशी मी जमवून घेतले तर? पण मीच का जमवून घ्यावे? मी का माघार घ्यावी? अहंकाराच्या रागाने मला पुन्हा एकदा फणा वर काढला. हा विचार मनात येताच मी चटकन उठले. उठताच तो एकदम गोंधळला. पण त्याच्या त्या गोंधळलेल्या अवस्थेची किंचितही दखल न घेता मी जिना चढू लागले. तो मात्र वेड्यासारखा माझ्याकडे पाहत राहिला होता. दुपारी तीन वाजता मी तयार होऊन खाली आले तरी तो तयार झाला नव्हता. एम्ब्रॉयडरी केलेला पांढरा चुडीदार मी घातला होता. हा पोशाख मला अतिशय खुलून दिसतो असं माझं मत होतं. चैतन्य अजूनही आराम खुर्चीवर बसला होता. त्याच्या हातात अर्धवट भरलेला पेला होता. प्राजक्ता? माझ्याकडे पाहत तो प्रसन्न स्वरात म्हणाला. हे काय, तुझं अजून आटोपलं नाही? मी त्याला आश्चर्याने विचारलं. म्हणजे? त्याने आश्चर्याने विचारले. प्रयोगाला येणार नाहीस? मला त्याचा रागच आला. धुमसत होता. मी आलो तर चालेल तुला?
सकाळचा राग अद्याप त्याच्या मनात. म्हणजे? मी आश्चर्याने विचारले. नाही, सॅमीने तुलाच आमंत्रण दिलं होतं म्हणून मी तसं म्हटलं, तो म्हणाला. नितीनची आणि तुझी ओळख नाही? त्याचं पहिलं नाटक तूच डायरेक्ट केलं होतंस ना? आणि शिवाय नीताची आणि तुझीही ओळख आहेच. सॅमीने आमंत्रण केलं ते काही मला एकटीलाच नाही. त्या आमंत्रणात त्याने तुलाही अध्याहृत धरलं आहे. आता मी थोडीही चिडलेच. तो काही बोलला नाही. पण हातातला ग्लास खाली ठेवून तो उठला. जरा तोंडबिंड व्यवस्थित धू. तू प्यायला आहेस हे सा चार जणांना कळू नये अशी माझी इच्छा आहे, मी थोड्या तीव्र स्वरात म्हणाले. मग मात्र त्याने काही खळखळ केली नाही. तो मुकाट्याने उठला आणि बाथरूममध्ये गेला. तो चांगलाच दुखावला होता. पण माझं काही चुकलं आहे असं मात्र मला वाटत नव्हतं. त्याला चार हात दूर ठेवणेच योग्य होतं. मी त्याची वाट पाहत थांबले. थोड्या वेळातच तो दिवाणखान्यात आला. क्रीम कलरचा झब्बा आणि पांढऱ्या शुभ्र रंगाची पॅन्ट त्याने घातली होती. त्या साध्या पोशाखातही तो कमालीचा देखणा दिसत होता. आज तू खरंच देखणी दिसतेस, तो म्हणाला. त्याच्या त्या शब्दाने मला विलक्षण गुदगुल्या झाल्या. चल, उगाच काहीतरी स्तुती करू नकोस, मी म्हणाले. खरंच, मी कधीच कुणाची उगाचच स्तुती करत नाही आणि ते तुला माहीतही आहे. अर्थात तू विसरली नसशील तर, तो लागट स्वरात म्हणाला. त्याचा टोमणा मला समजला, पण मी ते तितकेसे मनावर घेतले नाही. चल, मी म्हणाले. आम्ही दोघेही घराबाहेर पडलो. आमच्या घरापासून शिवाजी मंदिर काही फारसे दूर नव्हते. त्यामुळेच आम्ही चालतच निघालो. त्याच्याबरोबर चालताना मला कमालीचे सुख वाटत होते. आज तो विलक्षण देखणा दिसत होता. अगदी बाजूने चालणाऱ्यांना माझा हेवा वाटावा इतका. रस्त्याने चालत असताना आजूबाजूच्या लोकांच्या नजरा आमच्यावर कौतुकाने खिळल्या आहेत याची मला वारंवार जाणीव होत होती. नाटक सिनेमातल्या लोकांबद्दल सामान्य जनमानसात नेहमीच औत्सुक्य असतं. त्यांचे खाजगी आयुष्य, त्यांची लफडी याबद्दल ते नेहमीच जागरूक असतात. आम्हा शि आम्ही शिवाजी मंदिराच्या परिसरात आलो. शिवाजी मंदिराच्या परिसरात रसिकांची चांगलीच गर्दी झाली होती. प्रेक्षक थव्याथव्याने जमून नाटकाची चर्चा करीत होते. थिएटरच्या प्रवेशद्वारावर फुलांचे भव्य तोरण लावले होते. अगदी प्रवेशद्वारावर लावलेल्या नाटकाच्या बोर्डाला हार घातला होता. सनईचे मंजूळ स्वर वातावरणात निनादत होते. आम्ही दोघे प्रवेशद्वाराशी येताच अनेकांचे हात उंचावले गेले. हाय, हॅलो या शब्दांचा गदारोळ उठला. ओळखीच्या माणसांशी क्षणभर थांबून एखाद दुसरा शब्द बोलत आम्ही वरती गेलो.
नीता आणि नितीन रंगपटात एका आर्टिस्टशी बोलत होते. आम्ही दृष्टीस पडताच त्या दोघांनी जवळ येऊन आमचे स्वागत केले. Wish you best of luck, हात हातात घेत म्हणाले. Thank you, Nitin म्हणाला. कशी आहेस तू नीता? मी विचारले. मी ठीक आहे, तुझं काय? आणि हे काय चैतन्य कधी आले? नीताने विचारले. कालच आलो, मी म्हणाले. नीताने डोळे मिचकावले. मग काल मधुचंद्र साजरा झाला असेल, नीता चावटपणे म्हणाली. चल, मी तिच्या गालावर हलकीशी चापट मारली. नितीन आणि चैतन्य एका कोपऱ्यात बोलत उभे होते. ये, तुमची दोघांची दिलजमाई झाली हे ऐकून मला खूपच बरं वाटलं हां, मी तिला म्हटलं. हो, सॅमीने घडवून आणली ती, नीता म्हणाली. खरं सांगू का प्राजू तुला, आम्ही दोघंही चुकत होतो. मतभेद काय साऱ्यांच्याच संसारात असतात. फक्त ते फार विकोपाला जाणार नाही याची आपण काळजी घ्यायला हवी. ती माझ्या आणि चैतन्यबद्दल तर बोलत नसावी ना? मी मान वर करून नीताकडे पाहिले, पण तिची नजर अगदी स्वच्छ होती. चैतन्य आणि तुझ्यात मध्ये वाजलं होतं असं उडत उडत कानावर आलं होतं. तो मद्रासला निघून गेला आहे आणि तुम्ही दोघं डायव्होर्स घेणार आहात अशा रुमर्स उठल्या होत्या. खरं आहे? तिने विचारले. तिला नेमकं काय उत्तर द्यावं हे मला कळेना. ये, बोल की गं, मला ढोशीत ती म्हणाली. तुला काय वाटतं? मी तिला उलट विचारले. आता तो तुझ्याबरोबर आहे त्यावरून त्यानुसार रुमर्स होत्या असं म्हणायला हरकत नाही. मग तसं समजायला हरकत नाही, मी म्हणाले. फक्त समजायचं? तिने विचारले. तूर्तास तरी तसंच. तो त्याच्या कामासाठी आला आहे, मी हळूवार स्वरात म्हणाले. नीता चुकचुकली. तुम्ही दोघंही हट्टी आहात, दुराग्रही आहात, ती म्हणाली. मी हळूच डोळ्याच्या कोपऱ्यातून पाहिले. चैतन्य आता नितीनजवळ नितीनजवळ नव्हता. मी शोधक नजर समोर फिरवली. चैतन्य एका स्त्री कलाकाराजवळ बोलत होता. ती स्त्री कलाकार रागिनी, नाटकाची नायिका होती. मी जवळ असताना त्याने रागिणीशी बोलावे हे मला पटले नाही. मी जरी त्याच्याशी दुराव्याने वागत असले तरी त्याने अन्य स्त्रीशी समरसून बोलणे मला आवडले नाही. तो माझा होता. त्याच्या त्या तरल विधवा परिस्थितीचा कोणी फायदा घेऊन त्याला आपलासा करण्याचा प्रयत्न केला तर मी स्वस्थ बसणार नव्हते. अच्छा नीता, पुन्हा एकदा गुडलक, मी म्हणाले. प्रयोगाला थांबणार आहेस ना? तिने विचारले. मी मान हलवली आणि घाईघाईने चैतन्यजवळ गेले. हाय रागिनी, मी म्हणाले. रागिनी एकदम चपापली. चैतन्यशी बोलण्यात ती चांगलीच रंगली होती. बेस्ट विश, मी तिचा हात हातात घेत म्हणाले. Thanks, Ragini म्हणाली. तू थांबणार आहेस असं चैतन्य म्हणत होते. हो, मी म्हणाले.
मी रागिणीशी बोलत आहे हे पाहून चैतन्य बाजूला सरला आणि माझा उद्देश सफल झाला. मी रागिणीशी बोलत असतानाच पराग तिथे आला. प्राजक्ता? त्याला कशाचे आश्चर्य वाटलं कुणास ठाऊक. हॅलो पराग, प्रयोगाला आलास? मी विचारले. प्रयोगालाच आलो होतो, पण बरं झालं तू भेटलीस ते. माझं थोडं काम होतं तुझ्याजवळ, तो म्हणाला. माझ्याशी? मी आश्चर्याने विचारले. हो, तुझ्याशीच. जरा खाली येतेस? त्याने विचारले. कशाला? एकाशी तुझी ओळख करून द्यायचीच, तो म्हणाला. मी चैतन्याकडे पाहिले. तो एका खांबाला टेकून उभा होता. काय करावे हे मला सुचेना. येतेस ना? परागने विचारलं. मी क्षणभर विचारात पडले. परागबरोबर जावं की नाही याचा मला प्रश्न पडला. मी पुन्हा चैतन्याकडे पाहिले. तो अद्यापही तसाच उभा होता. तो माणूस कोण आहे ते हे सांगशील? मी परागला विचारले. सिनेमाचा प्रोड्युसर आहे, पराग म्हणाला. मराठी? नाही, हिंदी, तो म्हणाला. मी एकदम उत्साहित झाले. हिंदी पिक्चरचा निर्माता मेल मला भेटू इच्छित आहे ही बातमीच उत्साहजनक होती. चैतन्य काय म्हणेल याचा विचार न करताच मी चालू लागले. आम्ही दोघेही खाली आलो. सन्मानमध्ये शिरलो. एका कोपऱ्यात एक मध्यमवयीन गृहस्थ बसला होता. त्याने उंची कापडाचा बुशशर्ट घातला होता. खाली पांढरी शुभ्र पॅन्ट होती. शेजारीच ब्रीफकेस होती. पराग मला त्याच्याजवळ घेऊन गेला. आइये आइये पराग साहब, तो गृहस्थ म्हणाला. बोलता बोलता त्याची नजर माझ्यावरून फिरली. स्त्रिया पुरुषांची नजर चटकन ओळखतात. या गृहस्थाची नजर चांगली नाही हे मी ताबडतोब ओळखले. पुढे व्हावं की नाही असा मला प्रश्न पडला. प्राजक्ता गोखले, पराग म्हणाला. बहुत खूब, बहुत खूब, तो माणूस म्हणाला. बैठिये. आता मला बसणंच भाग पडलं. मी त्याच्यासमोर बसले. त्याचे पिंगट डोळे माझ्यावर रोखले गेले होते. त्यातील लालसा स्पष्टपणे प्रतीत होत होती. हे सली नानावटी, परागने ओळख ओळख करून दिली. याच माणसाने काही दिवसांपूर्वी आपल्याला फोन केला होता याची मला आठवण झाली. त्याची नजर माझ्या सर्वांगावरून फिरली. काही विवक्षित ठिकाणी त्याची नजर रेंगाळत आहे याची मला क्षणोक्षणी जाणीव होत होती. तडक उठून जावं असं मला वाटत होतं, पण तसं उठणं असभ्यपणाचं दिसलं असतं. नाईलाजाने मी बसून राहिले. मी फोन केला होता तुम्हाला, नानावटी म्हणाला. आणि मग तो आपल्या पिक्चरसंबंधी बोलू लागला. त्याचा प्रस्ताव प्रकर आकर्षक होता. आम्ही बोलत असताना चैतन्य मला शोधित तिथे आला.
हे सली नानावटी, हे चैतन्य गोखले. मी नानावटीस त्याची ओळख करून दिली. Chaitanya, glad to meet you Mister Gokhale. चैतन्यचा हात हातात घेत नानावटी म्हणाला. I know you by your name. I too. Chaitanya ताडकन म्हणाला. त्याचा सोर नानावटीला आवडला नाही. त्याचा चेहरा लाल झाला. पण चैतन्याला मात्र त्याची फिकीर वाटली नाही. यापुढे असल्या माणसांशी माझ्याशी ओळख करून देऊ नकोस, चैतन्य म्हणाला आणि ताडताड पावलं टाकीत बाहेर पडला. तोंडात मारल्यासारखी माझी अवस्था झाली. I am sorry Nanavati, मी म्हणाले. चालसे चालसे, तो म्हणाला. तेवढ्यात दुसरी बेल झाली आणि बोलणे आवरते घेऊन मी बाहेर पडले. पण चैतन्याने केलेला फार्स मात्र मला आवडला नव्हता. तर मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.